R J S royal academy एक असं शैक्षणिक संकुल जे आर जे सरांच्या आधुनिक शिक्षण देण्याच्या ध्येयवेडातून निर्माण झालंय. अत्यंत अभिमानास्पद निकाल देण्यासाठी मागील अनेक वर्षांपासून नावाजलेली अकॅडमी म्हणजे R J S royal academy. आठवी, नववी, दहावी तसंच C B S E maths आणि सायन्स या महत्त्वाच्या विषयाचं प्रॅक्टिकल शिक्षण आर जे एस अकॅडमीमध्ये दिलं जातं. विद्यार्थ्यांमधील आत्मविश्वास वाढवून त्यांच्यामध्ये गणिताविषयी आवड निर्माण केली जाते. प्रत्येक रविवारी सराव परीक्षा घेऊन मुलांचं आकलन तपासलं जातं. यातूनच विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढीसाठी आणखी काय प्रयत्न करावे लागतील हे लक्षात येतं आणि मग अशा विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा वेळ देऊन त्यांच्या शंकांचं वैयक्तिकरित्या निरसन केलं जातं. केवळ गणितातीलच नाही तर आयुष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी मुलांना घडविलं जातं.
नमस्कार, मी प्रोफेसर पवार आरजे. RJ's royal academy या नावाने आपण लातूर येथे औसा रोडला खर्डेकर स्टॉप येथे आठवी, नववी, दहावी सीबीएसई मॅथ्स आणि सायन्स याचे क्लासेस आपण चालवतो. आपल्याकडं जे रिझल्ट आहेत दहावीच्या बोर्डामधले, ते अतिशय उल्लेखनीय रिझल्ट आपण आतापर्यंत दिलेले आहेत. जे मुलं वीक आहेत मॅथमॅटिक्समध्ये, त्यांच्यावर आपण एक्स्ट्रा क्लासेस घेऊन त्यांचं जे मॅथमॅटिक्स मधलं जे भीती आहे ते आपण आतापर्यंत दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
तर वाट कशाची पाहताय? चला मग आर जे एस सरांच्या रॉयल अकॅडमीकडे. लातूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन औसा रोडच्या दिशेने जाताना I C I C बँकेच्या डाव्या बाजूने कानडे हॉस्पिटल पर्यंत आल्यानंतर डाव्या बाजूलाच तर आहे आर जे एस सरांची रॉयल अकॅडमी.